ॲट्रॉसिटी आणि मारहाण प्रकरणातील दोन आरोपींचा जामीन मंजूर. दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी वैराग पोलीस स्टेशन येथे फिर्यादी सत्यवान ताटे राहणार वैराग यांनी मारहाण व जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी आरोपी बबलू सुभाष पवार व अनिल बाबू पवार यांच्या विरोधात फिर्याद दाखल केली होती. वैराग पोलीस स्टेशन यांनी ॲट्रॉसिटी व मारहाण केल्याप्रकरणी आरोपींना अटक करून न्यायालयासमोर हजर केले. न्यायालयाने त्यांना चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावली होती. त्यानंतर पोलीस कोठडी कालावधी संपल्यानंतर न्यायालयाने न्यायालयीन कोठडीत त्यांची रवानगी केली होती. ॲडव्होकेट अनिता सुनील पवार व ॲडव्होकेट महेश जाधव यांनी आरोपी शंकर उर्फ बबलू सुभाष पवार आणि अनिल बाबू पवार यांच्या वतीने माननीय अतिरिक्त सत्र न्यायालय बार्शी यांच्यासमोर आरोपींच्या वतीने भक्कम पुरावे सादर केले व फिर्यादी सत्यवान ताटे यांच्यावर मोहोळ पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा गुन्हे दाखल आहेत हे न्यायालयास निदर्शनास आणून दिले. सरकारी वकील व आरोपी वकील अनिता सुनील पवार व ॲडव्होकेट महेश जाधव यांचा युक्तिवाद ऐकून माननीय अतिरिक्त सत्र न्यायालय बार्शी यांनी दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी आरोपींना जामीन मंजूर केला आहे.